हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हा सगळ्यांना navratri च्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे navratri चा दिवस. तर इथे बघा आमचे चालले देवाची सजावट आणि आत्या देवबाप्पांना सजवतात इथं. तर आता माळा केल्या इथं देवबाप्पांना, पानांच्या आणि फुलांच्या पण केल्या इथं.
मी घेऊ नको त्या लगेच.
नाही तर तुम्हाला ते दाखवते मी आम्ही कशी सजावट केली ते. तुमच्यातली पण सजावट झाली असेल ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आता आमची बघा मी तुम्हाला दाखवते. दाखवू
थांब, थांब.
राहिले का काय?
भगवानाचं राहील. ते समजा नाही
तर थांब, आमच्या आत्यांची थोडीशी सजावट टाळली. आत्या म्हणतात तू दोन मिनिटं थांब. <laughs> तर बघा आमच्या आत्याबाई सजावट करतात तिथं, तिथं मळवट भरतात तिथं देवांना. माझ्याकडून हा हार आहे ना थोडा हे झालाय.
थोडा शिजायला हेच कर.
हम्म
तुला मग खाली वर करते पण ती येते खाली.
नाही ते
लय कंबर दुखायला. ती एक ह्यांचा आधी काढ काय ह्यांचा काढ आणि मग हे ताट भरलं ना गच मला घातलं मग परत नंतर काढ.
दाट झालाय तो. आणि हा हा तर बघा अजून हे तर माळा वगैरे घालायच्या राहिल्या तिथं, पानांच्या घातल्या तिथं. आणि इकडं बघा ह्या मा हे केल्यात, हार केले तिथं. बघा हा कसला भारी हार झालाय, कारण मी तो दाट केलाय. मला वाटलं आधी फुलं पुरतीत पुरतेत का नाही, थोडीशी पडतात का काय, म्हणून मी आधी हार केला, तो जरा पातळ केला आणि नंतर जा मग जास्त फुलं राहायची दिसल्यावर मग असा केलाय दाट. तर बघू शकताय हार कसे आले ते इथं. आणि आमच्या देवबाप्पांची सजावट बघा कशी केली आत्यांनी, छान वाटते ना. तर आता माळा वगैरे घालायच्या तिथं, सगळं आवरून घ्यायचं इथलं आधी. इथे म्हणजे नाही का सगळं बसवायचं तिथं, इथे नारळ वगैरे वर अजून. आणि मग ते झाल्याच्या नंतर पण तुम्हाला दाखवते कसे केले आमच्या आत्यांनी. आणि हे सगळं घट वगैरे बसवण्याचं सगळं काम आमच्या आत्याच करतात, अजून आम्हाला काही एवढं जमत नाही, म्हणून मी इथं बघत बसते आत्या काय काय करतात ते. <laughs> नंतर न जमायला पाहिजेत कधीतरी म्हणून. आता इथं चाललंय आत्यांचं. आत्यांनी देव वगैरे पुजून घेतलेत बघा, कसलं भारी देव कसे ठेवले तिथं.
एक काम कर,
हम्म.
खरं मग असं टकले.
इथं बघा नारळ सोलायचं चाललंय आणि आमचं घरचंच नारळाचं झाड आहे, त्याच्यामुळे मग नारळ सोलायला येत नव्हता कशाने पण, म्हणून असं हे बनवून आणले नारळ सोलायला. याच्यात नारळ ठेवायचा आणि हे वर केलं की नारळाचे सगळ्या शेंड्या निघतात. तर आता देवाला ठेवायचं होतं तिथं, म्हणून आत्या म्हणल्या नारळ आधी सोलून आण, म्हणून सोलायला आले होते. तर बघा आता दोन सोलल्यात येतं, एक दोनच मिनिटात सोलल्यात येत. चला आता जाते देवाला ठेवायच्या तिथं वर. तर बघा कसं आमच्या देवबाप्पांचा फायनल लुक झालेला आहे. आणि इकडे बघा आमच्या आत्यांनी पण कसं ब- फुलांनी सजवलेलं आहे सगळं. कसं दिसतंय देव्हारा आमचा नक्की कमेंट करून सांगा. तर आता अजून एक फुलांचा हार बनवायचा आहे. बघा हे मी फुलांचा हार बनवण्यासाठी घेतलेले आणि बनवायचा हा. बघा मला लावले होते आत्यांनी नारळ सोलायला आणि मी म्हटलं मी सोलून आणते. तर हा असा सोलून आणला होता, तर असा नारळ नाही चालत ते ठेवायला आतमध्ये. नंतर ना परत गेले आणि परत नारळ सोलून आणले. बघा कसे आणले सोलून. असेच असतात का? असे नाही चालत. तर चला आता फुलांचा हार बनवते आणि ते घातल्याच्या नंतर ना परत व्हिडिओ घेते. तर माझा व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इथं दोन हार राहिले होते ओवायचे, त्याच्यामुळे मग मी ते हार बनवून घेत होते. आणि इथे व्हिडिओला जरा स्पीड वाढवला आहे, कारण जोपर्यंत हात हो हार होत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ शूट केला होता आणि मग तो खूप मोठा होतोय. आणि अनुची तिथे सारखी माझ्यापाशी लुडबुड लुडबुड चालूच होते, तेवढ्यात माझ्या हातात सुई ला रवली, एवढं काय नाही झालं. इकडे आत्यांचं चाललं होतं आवरायचं देवबाप्पाचं.
फायनली आमच्या देवबाप्पांचं सगळं झालेलं आहे, आमची घटस्थापना झालेली आहे. तुमची पण झाली का नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं देवबाप्पांना आम्ही कसं सजवलंय, कसं के माळा वगैरे कशा घातल्या तर ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि काही चुकलं असेल तर माफ करा, कारण मला तर काही एवढं माहिती नाही अजून याच्यातलं, एवढं मी काही म्हणजे बघत नाही, कारण आमच्या आत्या सगळं बघतात देवबाप्पांचं. पण बघा तरी सुद्धा मी माळा वगैरे करून दिल्या, आत्याने सांगितले होते तशा. तर बघा कशा केलं ते इथं, हे कशी भारी वाटते नाही, दाट फुलांनी केलेली त्याच्यामुळे छान वाटते.
तर बघा फायनली आज देवाची घटस्थापना झालेली आहे आणि मस्त असं घट म्हणजे आम्ही बसवलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही फायनली लुक देवबाप्पाचा कसा आलेला आहे, देवबाप्पाची पूजा कशी आलेली आहे. आणि आमच्या आत्या एवढ्या मन लावून देवबाप्पाची पूजा करतात, म्हणजे ते त्यांना जर एखादं काम असेल तर त्या आधी काम करतात, कारण देवबाप्पाची पूजा करताना परत कोणी डिस्टर्ब करायला नको म्हणून. आणि एवढी मन लावून पूजा करतात त्या. बघा मला त्यांची पूजा केलेली खूप आवडते, कारण एवढी मन लावून पूजा करतात ना देवबाप्पाची, खरंच खूप छान वाटतं आणि मन पण प्रसन्न होतं. तर बघा आता किती छान असं इथं अगरबत्ती वगैरे आता आमच्या आत्याबाईंनी लावलेली आहे.
आणि हार पण कसे दिसतात आहेत. सगळ्या देवांच्या पुढे फुलं पण ठेवलेत इथं. फुलांनी खूप छान असा देव्हारा आमच्या आत्याबाईंनी सजवून घेतलेला आहे बघा, खूप सुंदर असं दिसतंय. तर फायनल लुक तर हा झालेला आहे. आणि तुम्हाला कशी वाटली आमच्या आत्याबाईंची पूजा वगैरे. आणि आता झालेली आहे देवबाप्पाची आरती सुरू. पण तिथं काय मी म्हणजे नंतर न व्हॉइस दिलेला आहे, कारण तो व्हॉइस नाही दिलेला मी, तर <laughs> मी तो व्हॉइस काढून टाकलेला आहे. स खूप मुलं बडबड कालवा करत होते आणि त्या कालव्यामुळे काही समजत नव्हतं, म्हणून मग मी तो व्हॉइस काढून टाकला आणि नंतर मी व्हॉइस दिलेला आहे तिथं. तर तुम्हाला कशी वाटली आरती वगैरे देवबाप्पाची आणि आमचा देवबाप्पाचं ते देवघर पण कसं वाटलं, आमच्या देवबाप्पा कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या इथली घटस्थापना झाली असेल सगळ्यांची. आणि मी हा व्हिडिओ दोन दिवसांनी लेट अपलोड अपलोड करते, नाहीतर तुम्ही म्हणसाल की घटस्थापना एक दोन दिवस झालं झालेली, तो आज व्हिडिओ अपलोड करते. तर मला व्हिडिओ एडिटिंग करायला टायमिंग भेटलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ जरा एडिटिंग करायला लेट केलं. तर तुम्हाला व्हिडिओ माझा आजचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल, चॅनलला subscribe केलेलं नसेल तर पहिल्या चॅनलला subscribe करा. तिथे खा शेजारीच एक घंटीचं बटन आहे, त्या घंटीवर टॅप करा आणि ऑल करा नोटिफिकेशन. माझं जे बी मी व्हिडिओ अपलोड करेन ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला बाय बाय, सगळ्यांनी काळजी घ्या आणि subscribe करून ठेवा, म्हणजे मी पुढचा व्हिडिओ सोडला की पहिला तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पडेल. तर चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंट करून सांगा. देवबाप्पाचं दर्शन वगैरे सगळ्यांनी घ्या. बाय.